मी कधी पण म्हणतो की निवांत सांगतो मला कधी मी म्हणतो बोललो कारण कारण काय तिथे कुठला विषय काढायचा नाही, पण कुठला विषय काढायचा. तिथे बसल्या ठिकाणी बायका झालं कसं झालं, झालं कसं झालं,
चिडप्पा दादा नमस्कार. काय करताय दीदी? जेवण झालं का? हो, जेवण केव्हाच झाले, आता चहा झाला. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण? काय लाईव्हला नव्हता हो काल दुपारच्या पण. तुझी काय काय नाही, निवांत बसले. हो का? आमच्या इथे पाऊस चालू आहे मस्त. आज आला बघा भरपूर पाऊस, नाही तर पाऊस कसला हो. अमित दादा नमस्कार. जेवला का ताई? जेवले मी. तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवलात का अमित दादा? आमच्याकडे पण पाऊस आहे बाय. लय मोठा पाऊस पडला बघा आता. चित्रपट काय 2 दिवस ड्रॉइंग भरपूर होतं, त्याच्यामुळे तुम्हाला लाईव्ह आलं नाही. हो का? बर बर बर. असू द्या, असू द्या. सर्वांनी लाईक नक्की करा. आरू. हो, आता तर भरपूर मस्त असा पाऊस पडला बघा, चालू आहे अजून पण. क्यूट बॉय, हाय दीदी. कमोन आचो. काय म्हणतोय क्यूट बॉय? बोला पटपट पटपट. दीदी अजून काय चाललंय? काय नाही बघा, बसले काम म्हणलं ब्लाऊज शिवावं, कटिंग करावं, काम आहे. तुमचं काय चालू आहे? पाऊस बघा आता थांबलंय पाऊस. चांगलं बघ, अर्धा तास पडल्यासारखं पडलं पाऊस. लाईक केली आहे ताई, thank you दादा.
Thank you. अजून काय म्हणता? झालं का आम्ही दादा तुमचं जेवण? क्यूट बॉय, जेवण झालं का? काय करताय मंडळी? पटपट पटपट कमेंट करा सर्वांनी. पाऊस पडल्यावर भारी वाटतं ना, मस्त मस्त वाटतं. <laughs> जेवण झाले ताई. अच्छा. चिटप दादा काय म्हणतायत? डीजे, लय दिवसांनी पाऊस पडला का तुमच्याकडे? हो, लय दिवसांनी पाऊस पडला. 15-20 दिवस झाले पाऊसच नव्हता, आत्ता पडलाय बघा. साईराज दादा काय म्हणतायत? हॅलो सिस्टर, आत्ताच शॉर्ट व्हिडिओ बघत होतो मी. नाद करते काय, यावंच लागतं तेजूच्या लाईव्हला. <laughs> हो का साईराजी दादा? काय करताय मग? झालं का तुमचं चहा पाणी, जेवण वगैरे? जेवण झालं का ताई? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं? मस्त वाटते बघा पाऊस पडल्यावर. अजून पण बारीक चालू आहे. पाऊस झाला का ताई? हो, पाऊस चालूच आहे आता सध्या. हो, माझं झालं जेवण. बर बर बर.
बघायच्या टायमाला अजून वाढत
काय अजून निवांत? काल रात्री लाईव्ह घेता आलं नाही. मी काल दुपारी सांगितलं होतं लाईव्ह जरी घेता आलं तरी घेईल.
किती म्हटलं
झापूक झुपूक चालू
35,000 रुपये दिले आतापर्यंत ना.
आहे का ताई? हा, झापूक झुपूक चालू आहे. काय मग अजून? काय म्हणताय अजून? चिटपतला पाऊस पडला तर पत्र्याच्या थंडावा ना. हो, आ थांबा.
त्या लेकरांच्या नादात लक्षात राहिलं नाही. एकेकाला आंघोळ घालूस तर येड लागते. पाऊस झापूक झुपूक चालू आहे पुणेला पण. हो का? नितीन आबोरी, नितीन दादा नमस्कार. हाय, झाला का चहा पाणी? माझं झालं चहा. साईराज दादा काय म्हणतात? लाईव्ह बघतोय 220च्या स्पीडने तुझा. हो का? <laughs> तुम्ही 220च्या स्पीडने बघता रोज. आवाज नाही येत. आता येतोय ना? तेजूताई, मला पण सपोर्ट कर ना. हो, करेल नक्की. अजून काय करताय? हीच आयडिया आहे ताई. अच्छा, कधीपासून केलं साईराज दादा? आयडी नेम सेम आहे. हो का? बर बर बर. काय मग, कोणत्या विषयावर आहे कॉमेडी? 80 सबs आहेत. हो का? छान आहेत की मग तुम्ही पण लाईव्ह घेत जा. म्हणजे लाईव्ह घेतल्याने तुमचे बी सब वाढतील ना. फारुख शेख, हाय फारुख दादा, नमस्कार. हाय, झालं का जेवण, चहा वगैरे? डीजे, तुमच्या इंस्टाग्राम आहे का नाही? हो, आहे की दादा, आहे आहे. कॉमेडी नाही ताई. मग कोणत्या विषयावर साईराज दादा? औ. दुसरा चॅनल चालू करणार आहे मी, त्यावरती लाईव्ह असेल मग. हो का? मग मला नक्कीच लिंक पाठवा. मिक्स आहे ताई चॅनल. हो का? कशाविषयी? आजवाज आजवाज छोट्या पदार्थामध्ये तुमचं इंस्टाग्रामवर नाव काय टाकलं तुम्ही? Teju wish you 01 आहे माझं इंस्टाग्राम ID, Teju wish you 101.
दमान आ दमान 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 नको बाय, दमान नको माझं पिलू. <laughs> माझ्या बारक्या पिलूला डोस दिलेत ना आज 1.5 वर्षाचा, मग ती पायाला दुखतोय, लागलाय कालवा करायला. ए आरू, काय बी करू नको, मार खाशील. ओके साई दादा. ए सरक सरक. हा दिन कानाखाली आगाऊपणा केल्यावर. कौशिक. अमित दादा गायब झालेत का? पडला का? पडला का? हा ताई, तो व्हिडिओ नाही बनवला का तू? नाही बनवला अजून, <laughs> बनवलं नाही अजून. बनवायचा. नाद करते काय? हा, नाद करता काय तुम्ही पण? इंदुरीकर हे चांगली चर्चा करत आहोत. काय हसताय? अमित दादा काय म्हणतात, बर्फने शेक द्या बाळाला मांडीला. हो, दिला ना, दिला. गोळी पाजली तेव्हा कुठं थोडा खेळायला लागला, नंतर किरकिरच करत होता लय. चिडप्पा दादा काय म्हणतात, दीदी तुमचं इंस्टाग्राम वर नाव येईना. तेजू इंग्लिशमध्ये टाका, Teju wish you 01 येते, Teju-wish-you-01 असं आहे. लिंक आहे ना माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये, इन्स्टाची लिंक आहे.
सायराज दादा हसतायत. तुझ्या वहिनीला पाठवला होता व्हिडिओ इंदुरकरचा. मग वहिनी हा गेल्या वेळेस सांगितले की तुम्ही मला गेल्या लाईव्हला. जय दादा नमस्कार, आलात का? ताडे मोठा पाऊस चालू आहे का? हो, पाऊस चालू आहे मोठा आज. तुमचा आयडी वर तुमच्या लिंक पाठवा, आम्ही त्याला क्लिक करतो. माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे की दादा. माझ्या चॅनलमध्ये गेला ना तुम्ही, चॅनल पहावर त्यात डिस्क्रिप्शन आहे, तिथं भेटेल माझ्या आयडी. दोन आयडी आहेत, एक मोची एक इन्स्टाची आहे बघा. अजून काय जय दादा, झालं का जेवण, चहा पाणी काय? काय तुझं गाव कोणतं आहे? मी मोहोळची आहे दादा. आमच्याकडे पण पाठव. काय पाठवू तुमच्याकडे? कुणाच आहे मग? तुमचा आयडी हुडकून तुम्हाला गाडीवर हाय पाठवतो. पाऊस हो पाठवतो पाऊस. अजून काय म्हणता? लास्ट काय बोला पटपट म्हणजे. काय म्हणता, जेवण झालं का? हो जय दादा, जेवण झालं. तुम्ही झालं का जेवण? माझं झालं कवाच. आली लाईट. काय करताय साई दादा? काय म्हणतायत? काय बोलू मी आता? थांब थांब, आठवा आठवा, पटपट आठवा, पटपट आठवा, पटपट आठवा. काय काय बोलायचं आठवा पटपट. गेली लाईट अजून.
हा, नमस्कार. काय काय करा
काय पण. <laughs> होय का? हम्म.
आपली गाडी भरून आहे ना?
सर्वांनी लाईक करा.
पाऊस चालू आहे तिकडं.
काय हॅशटॅग ऑप्शन काय आहे?
सांगोला आलो मी.
कशाबद्दल म्हणजे काय, म्हणजे कशासाठी हॅशटॅग ऑप्शन काय आहे म्हणजे तुम्हाला?
पाऊस उतरला बघा, लवकर या अंधार व्हायच्या आधी. एक पाऊस झाल्यावर या.
कशाबद्दल हॅशटॅग विचारता दादा?
हा. बरं, बरं. या लवकर अंधार व्हायच्या आधी, पाऊस उठल्यावर बरं का. बर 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 बर. हा हाय. हा हॅलो, या समोर आवाज येत नाही, रेंज चुका लागली. हा, रेंज चुका लागली. हा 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 हा. असं आहे.
हे माझ्या ID
किती दिवस काम आहे इकडे पहिल्यांदाच ना ती रस्ते बनवा लागली तो मामा.
हॅश.
रस्त रस्त बनवा लागली ती आपल्या दुकानाच्या कडेनं.
जयसिंग पाटील हाय. जयसिंग दादा हाय, नमस्कार. कुठले तुम्ही जयसिंग दादा?
नाही नाही, दुकानाच्या कडेनं रस्ते बनवा लागली ते. हा, ते रस्त्याचंच काम असेल, तिथं माल होतं पण कमी पडलं म्हणून मागवला असेल. हा, आपल्या दुकानासमोर कोण डस्ट ती खडी ती त्या लोकांनी टाकलेली आहे. हा, त्यांचंच असेल मग.
टॉप फॅनच आहे ऑप्शन हॅशटॅग असं आहे का?
बघा की चौकशी करायची, बघा एखादं वेळ लागला तर आपल्या दुकानासमोर खडा करून टाकून माल टाकून घेऊ.
हा, ती वरच ती मनानच यायला लागले हो.
हा हा.
I am your
बरं बरं बरं, चालेल.
fan तेजुताई. हो का? Thank you, thank you, thank you.
या लवकर मामा साहेब. आलो मी सांगोला आलो, इथं घरी यायचं.
13, 13.30.
हम्म. लय पाऊस पडलाय, लय पाऊस पडलाय, आता बंद झाला.
I am your fan तेजुताई. Thank you, thank you दादा.
हम्म.
13.30,
हा.
13.30.
तुम्ही अंदाज करू नका साहेब, लवकर या बरं का? या.
मी चेक केलं आहे. हो का? <laughs> बरोबर बरोबर. ऑप्शन आहे टॉप फॅन्स.
काय चूक नाही रे, चूक आपली. तिला आधी कोंडून मग ही सोडायची ती. त्यांच्या ध्यानातच नाही मांजर कोंडायचं.
आता मांजरासमोरच पिल्ला आणायची.
हा बाया, मी इथनं उचलून त्या बाथरूमच्या कडेला बसलो रोडापाशी.
हम्म. हम्म. हम्म.
तिने इकडे फिरत होती. कसं इथनं झालं काय नाही बाबा.
हम्म.
पलीकडे घरात कोणच नव्हतं. ही लोक मुंबईला. तिनं कपाटाखाली खाल्लं आणि पुन्हा पक पडलेली बघितले.
हम्म. बर.
मग हे आणि ते माणसाने खाल्लं.
मी चेक केलं. बोला बोला पटपट.
9 राहिली होती, त्यातनं शेवटी काल 4 राहिली आणि आज एकच राहिली, 3 राहिली.
अरो
आणि ह्या राशीला शनुबाई जर देवी आली म्हणलं खूप या की वाटतच नाही हो.
हम्म.
मी लई दिवसापासून उठतो. पुन्हा काही याची म्हणलं कशाला यायचं ते मन मोठ केल्यावर माणसाला
माणूस मरणार आहे म्हणून दिलं.
करून येऊन खाली खाली नाही तो.
म्हणजे धरून मारायचं
साईराजदा काय म्हणतायत? असेच पुढे जा, मोठे युट्यूबर व्हा.
तलवार ते
यूट्यूब पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. खूप खूप आभारी आहे.
शनुबाया लावलेले आमचा पाहुणा काढतो,
धन्यवाद दादा. तुमच्यासारख्या सर्वांनी आशीर्वाद दिल्यावर नक्कीच आमचं यश होईल.
हा.
देशी अंडे बी काढतो.
जयसिंग दादा कोल्हापूर शेत का? हो का? झालं का चहा पाणी जयसिंग दादा?
अशी लाईट लावून सगळं व्यवस्था करून खायला प्यायला सगळं असतं बरं का.
हम्म.
1 किलो ठरत नाही बघा कोण, एक ना 1 किलो असतंय.
काय म्हणताय? बोला पटपट पटपट.
मला म्हणलं
ते आहे ती कॉर्नरला कडल आहे ती रस्त्याच्या
नाही नाही, आता आहे. मी तिकडं ह्यात केलं,
ते गोडाऊन तिथं आतमध्ये का?
मी जिथं राहत होतो त्यात करतोय त्याच्या शेताकडे जायच्या कोपऱ्यात मोठी वस्ती नव्हती माझ्या पाठीमागं.
हम्म. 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 हम्म.
त्या वस्तू हे ठेवाय काठी कशाला पाहिजे काठी ठेव ठेव आहे
अजून काय विशेष आहे? काय सुद्धा विशेष नाही बघा, फक्त पाऊस पडला तेच विशेष झालं. <laughs>
पाहुणा वस्ती. मी पहिला स्टेशनला राहायला होतो.
तुमचंच काय विषय आज? सर्वांनी लाईक केलंय ना? चिटप्पा दादा काय म्हणताय? दीदी तुमच्या गाडीवर फोटो कोणाचा? तुमच्या गाडीवर फोटो कुठल्या गाडीवर? लावा विशेष चॅनल.
चेंजल का ताई? कसला चेंजल? सायराज दादा काय म्हणतायत, माझी कमेंट हाईड होतात आहे का? नाही साईराजी दादा, तुमची कमेंट हाईड होत नाहीये. तुम्हाला कोण म्हणलं हाईड होते? ताई, तुमचा जिल्हा कोणता आहे? माझा जिल्हा सोलापूर आहे साईराजी दादा.
खातो की.
जी फोटो बडे हाय.
हवा लागणार नाही.
पोटफाडे पोटफाडे. साईराज दादा, ओके ताई, ओके. वाचायची राहिले असेल हो. मला दीदी, तुमचा इंस्टाग्रामवर फोटो कोणाचा आहे? माझाच आहे, माझाच फोटो आहे. मला लय असं वाटलं. लाईट.
म्हणून गेलो तिकडं तिकडं तिकडं. बरं.
आरू.
पुढच्या आठवड्यात देवाला कोंबड्या येईल का हो?
हा.
कोणाचं आपल्या इथल्या घरचं आहे, तिथल्या घरचं आहे?
तिथे चिखलीला.
रात्री लाईव्ह येणार आहे का?
तिथली घरचं नाही, ही ह्या घरचं का त्या घरचं आहे?
बघू दादा, येईल येईल, 9:30च्या पुढे येईल बघा.
दोघांचं पुढचं शुक्रवार आहे.
मला कधी होते आपल्याला माहिती. आता बाळूचे दिवस आहे की
चिखलीची जत्रा आली.
मग
कुठं होत आली?
ह्याच महिन्यात आता.
मग मागच्या जत्रेला गेलतो की मी.
ओके, बाय बाय अमित दादा, बाय.
मरणानं काय म्हणतात? हा, कमीच असते.
ओके, बाय सर्वांना. मग तिथे अजून काय चालले? काय नाही बघा, आता बंद करावं म्हणलं लाईव्ह.
त्यांना तरी असते दादा.
काम आहे ती थोडी कामं करावी.
ती पोरा झालं की दोन झालं गोळा.
संध्याकाळी घेते लाईव्ह अजून.
400 जण चालू.
बाय सर्वांना. मग मंडळी, अर्धा सुद्धा लाईव्ह घेतले नाही, 20-25 मिनिटं सुद्धा घेतली नाही ती. तर चला, बाय मग सर्वांना. लाईक करा सर्वांनी, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. बाय.
आता आमच्यासारखी का नाही गाव आहे. तू होऊन जाते का आमच्यासारखी?